नमस्कार, आपण पाहत आहात Pandhari Sanchar news channel. Pandharpur नगर परिषदेतर्फे राबविण्यात आलेल्या महास्वच्छता अभियानाने शहरात मोठी चर्चा निर्माण झाली आहे. नगराध्यक्ष डॉक्टर सौ प्रणिता भगीरथ भालके यांनी फक्त फोटो सेशनसाठी नाही तर स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छतेच्या कामात उतरून नेतृत्वाचा वेगळा आदर्श निर्माण केला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत दिलेला धूळमुक्त Pandharpur हा नारा आता केवळ भाषणापुरता न राहता प्रत्यक्ष कृतीतून साकार होत असल्याचे या अभियानातून दिसून आले. पद्मावती उद्यान परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. संपूर्ण परिसर स्वच्छ झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून परिसराने जणू मोकळा श्वास घेतला असल्याची भावना व्यक्त होत आहे. या मोहिमेत नगरपालिकेचे कर्मचारी, नगरसेवक व जागरूक नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. विशेष म्हणजे काही विरोधक फक्त सोशल मीडियावर टीका करण्यात व्यस्त असताना नगराध्यक्ष भालके यांनी कामातून उत्तर देत विकासाची दिशा स्पष्ट केली आहे. यावेळी नगराध्यक्षा प्रणिता भालके यांनी आणखी एक महत्त्वाची घोषणा करत गेल्या तब्बल आठ वर्षापासून राजकीय इच्छाशक्ती नसल्याने बंद असलेले पद्मावती उद्यान लवकरात लवकर सुरू करण्याचे उद्दिष्ट बोलून दाखवले आहे. यामुळे नागरिकांमध्ये मोठी आशा निर्माण झाली आहे. Pandharpur मध्ये या अभियानामुळे नगराध्यक्ष प्रणिता भालके यांच्या कार्यशैलीचे सर्वत्र कौतुक होत असून शहरात स्वच्छतेसोबत विकासाचा नवा संदेश दिल्याचे दिसून येत आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Pandhari Sanchar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.